नमस्कार, मी एक आता साधू संताचं गीत म्हणत आहे. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. पहिलं ठेशन मायाचं, पहिलं ठेशन मायाचं, सर्व सोडून जायाचं, सर्व सोडून जायाचं. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. संत बस गाडीत हो नामा तिकीट काढीत. पहिलं आत्मा चालला उपवा, आत्मा चालला निर्धार, आत्मा चालला निर्धार. कधी नाही केला सोमवार, कधी नाही केला सोमवार. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. आत्मा चालला उपवासे, आत्मा चालला उपवासे, कधी नाही केली एकादशी, कधी नाही केली एकादशी. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. आत्मा चालला उपवा, आत्मा चालला एकला, आत्मा चालला एकला. आला बाई गुरुचा दाखला, आला बाई गुरुचा दाखला. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. संत बसले गाडीत हो नामा तिकीट काढीत. धन्यवाद.